नितीन गडकरींना पाडण्यासाठी मोदी, शहा, फडणवीसांनी एकत्र प्रयत्न केले. संजय राऊतांनी सामनामधून केलं खळबळजनक दावे. शहांच्या हाती सत्ता आली तर योगींना घरी पाठवणार असल्याचाही दावा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसण्याची शक्यता. युवती राष्ट्रीय अध्यक्ष सोनिया दुहान यांनी घेतली प्रफुल्ल पटेल यांची भेट. पुण्यात बॉलर पबवरती राज्य उत्पादन शुल्क विभागाची छापेमारी. अनेक पब्सवरती सीलबंदीची कारवाई. नाशिकमध्ये सराफ व्यावसायिकांवरती आयकर विभागाची धाड. सव्वीस कोटी रोकड, नव्वद कोटींच्या बेहिशेबी मालमत्तेचे दस्तावेज जप्त. सलग तीस तास झाडाझडती. मराठवाडा, विदर्भासह पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणालाही दुष्काळाच्या झळा. पाण्यासाठी पायपीट सुरूच, धरणंही पडली कोरडी ठाक. राज्यातील अनेक भागात मान्सूनपूर्व पावसाची जोरदार हजेरी. वादळी वाऱ्यामुळे उत्तर महाराष्ट्रासह विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात शेतीचं आणि घरांचं मोठं नुकसान. दहावीचा निकाल उद्या लागणार. दुपारी एक वाजता पाहता येणार ऑनलाईन निकाल. विद्यार्थ्यांचं निकालाकडे लक्ष.